नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गावाकडील पद्धतीची अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक आणि झटपट बनणारी फोडणीच्या मटकीची रेसिपी. गावाकडे न्याहारीसाठी ही फोडणीची मटकी बनवतात. खूप प्रोटीन रिच, एनर्जीदायी अशी रेसिपी आहे. तुम्ही नाश्त्यासाठी तसेच डब्यामध्ये शॉर्ट ब्रेकला देण्यासाठी ही फोडणीची मटकी बनवू शकतात. चविष्ट आहे आणि मुलांना देखील खूप आवडते. चला तर बघूयात आता याची कृती. गावाकडील पद्धतीची फोडणीची मटकी किंवा मटकी फ्राय बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन कप ही मोड आलेली मटकी. या ठिकाणी मी गावरान बारीक मटकी घेतली आहे आणि घरच्या घरीच याला मोड काढून घेतले. बघा किती छान लांब लांब मोड याला आले आहे. घरच्या घरी विचित्र वास न येता, चिकट न होता कुठल्याही ऋतूमध्ये मटकीला किंवा कडधान्याला मोड कसे आणायचे ह्याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे, त्याची लिंक तुम्हाला देत आहे, नक्की बघा. इथे पसरट कढईमध्ये साधारण अडीच ते तीन टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. आता दोन मध्यम आकाराचे कांदे घालू. आता हा कांदा आपल्याला अगदी हलकाच परतून घ्यायचा आहे, खूप परतायचा नाही, अगदी मऊ होईपर्यंत किंवा लालसर होईपर्यंत परतायचा नाही. ह्याचा जो क्रंच आहे तो राहायला हवा. बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील घालू. खूप साधी सोपी अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी पोहे, उपमा याऐवजी देऊ शकतात. हेल्दी देखील पर्याय आहे. गावाकडे सकाळच्या गडबडीमध्ये न्याहारीसाठी ही फोडणीची मटकी बनवतात. हे बघा, कांदा मिरची जरा परतून झाली. आता यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालू. हळद, कुठलंही वाटण नाही, कुठलेही मसाले नाही, अगदी कांदा पोह्यांप्रमाणे तुम्ही हे बनवून बघा. ही मटकी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. अगदी चिमूटभर साखर. साखर घालणे ऑप्शनल आहे, पण अगदी चिमूटभर घातली तर ह्याची चव खूप वाढते.
आपल्याला यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही, फक्त तेलावरच ही मटकी अशी जरा परतत राहायची आहे. मुलं देखील खूप आवडीने ही फोडणीची मटकी खातात. भन्नाट अशी रेसिपी आहे. हे बघा, मटकी किती छान परतून झाली. यामध्ये पाणी किंवा पाण्याचा हपका देखील मारायची गरज नाही. अगदी तेल आणि मिठावरच ही छान परतून घ्यायची. अगदी जबरदस्त दिसते आहे, खमंग झाली आहे. आता आपण गॅस बंद करू. सर्वात शेवटी भरपूर कोथिंबीर घालू. कुठलेही मसाले नाही, कुठलाही तामझाम नाही. सकाळच्या गडबडीमध्ये नाश्त्यासाठी एकदम मस्त लागते. गावरान अशी रेसिपी आहे. अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक अशी फोडणीची मटकी किंवा मटकी फ्राय तयार आहे. तुम्ही यावर लिंबू पिळून ही नाश्त्याला खाऊन बघा, खूप मस्त अशी रेसिपी आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.